महाराष्ट्रामध्ये विधिमंडळाचं सभागृह आहे ते दहा मिनिटांसाठी थांबवण्यात आलं कारण का दिशा यांच्या मुद्द्यावरनं सत्ताधारी पक्ष अधिक आक्रमक झाला होता काय नेमकं आतमध्ये घडलं आणि काय आपली मागणी मुद्दा एवढा सरळ सोपा होता की दिशा यांच्या वडिलांनी काल कोर्टामध्ये एक अफिडेव्हिट दिलेला आहे पटिशन दाखल केलेलं आहे आणि त्यांनी जी काय मागणी केलेली आहे त्यानुसार सभागृहाच्या माध्यमातून आमचे सदस्य सन्मान्य अमित साटमजी आणि अन्य आमचे महायुतीचे आमदार यांनी एकत्र मिळून सरकारकडे मागणी एवढीच केलेली आहे के की सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार कुठल्याही आमच्या भगिनींवर माता भगिनींवर अगर बलात्काराची बलात्कार अगर आरोप बलात्काराचा आरोप कोणावरही करतात तर लगेच तात्काळ आरोपीला अटक करून कारवाई करावी असं सुप्रीम कोर्टची जजमेंट आहे अगर राज्यामध्ये देशामध्ये एका सगळ्या जणांना तो अगर न्याय लागतो मग ज्यांची ज्यांची नावं दिशा साल्यांच्या वडिलांनी घेतलेली आहे का ह्यांनी माझ्या मुलीच्या सामूहिक बलात्कार करून खून केला असा अगर आरोप ह्या लोकांवर आले झालेला आहे तर सुप्रीम कोर्टच्या त्या जजमेंटप्रमाणे काई नहीं नहीं। अन्य लोकांना जो काही न्याय लागतो तोच या तिघांवर लावावा एवढीच मागणी सभागृहांनी केली आणि त्यानुसार गृहराज्यमंत्री राज्यमंत्री आमचे योगेश कदमजीने सकारात्मक पद्धतीने हे सरकार म्हणून आम्ही कोणालाही पाठीशी घालणार नाही कोणाचेही राजकीय दबाव सहन करणार नाही अशी भूमिका सरकार म्हणून आम्ही तिथे समोर नोंदवली आहे पण याला आपलेच आमदार संजय गायकवाड म्हणतात की याआधी दोनदा चौकशी झालेली आहे या चौकशीतही फार काही मिळेल अशी अपेक्षा नाही ते ना त्यांचं वैयक्तिक मत आहे आपण प्रत्येकाला आपलं वैयक्तिक मत आहे कोणाला किती ह्या केस ची माहिती आहे हा, हा संशोधनाचा विषय आहे म्हणून त्यांना त्यांचं वैयक्तिक मत मांडण्याचा अधिकार आहे एसआयटीने आपल्याला समन्स बजावलं होतं की काही पुरावे असतील तर आपण त्यांच्याकडे जाऊन सादर करावे किंवा माहिती द्यावी आपण बरोबर तर तुम्हाला पुढचं मी काय पत्र दिलं त्याची माहिती आहे का माहिती आहे तर द्या मला तुम्ही माहिती मी एसआयटीच्या प्रमुखांना अर्धवट माहितीवर तुम्ही प्रश्न विचारता अर्धवट माहितीवर तुम्ही तुमचं चॅनेल चालवता याच्यावर माझा आक्षेप आहे पत्रकार म्हणून सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती असणं हे बंधनकारक आहे मुळामध्ये एसआयटीच्या प्रमुख म्हणून एसआयटी मध्ये शिमाजी आप्पा नावाचा एक अधिकारी होता जो सिमाजी आढाव आप्पाने आढाव इमाजी आढाव नावाचा अधिकारी होता तो त्या केसमध्ये इन्वॉल्व्ह होता जेव्हा ती केस झाली आमच्याकडे माहिती आहे की तो त्या केसमध्ये त्यांनी सगळा कवर अप करण्यामध्ये मदत झाले करत होता मी एवढंच पत्र लिहिलेलं की बाबा तुम्ही मला इन्क्वायरीसाठी कोणाच्या समोर बोलवताय तेव्हा जो ज्याच्यावर आम्हाला संशय आहे त्याच्या समोरच आम्ही डाऊन आम्ही माझी माहिती द्यावी पुरावे द्यावे त्यानं कर तो उचलणार आणि आरोपींना देऊन टाकणार ही माहिती आहे का तुमच्याकडे अर्धवट माहितीच्या जोरावर मग आपल्या बातम्या चालवणार आणि टीआरपी वाढवणार नेहमी सारखं साहेब पण या वेळेला एक मागणी अशी येते की पहिला अटक करा आणि मग कारण का सुप्रीम कोर्टचा तो जजमेंट आलेला आहे म्हणून आपल्याला तरुण पत्रकार म्हणून आपल्याला मी विनंती करतो थोडा आपला अभ्यास वाढवावा है ना तर थोडे कायद्याचा अभ्यास आपणही करावा आम्ही पण तरुण राजकारणी म्हणून जेव्हा आम्ही सभागृहात आलो तेव्हा आम्ही कायदे नियम आयुष सगळ्याचा अभ्यास केला जेणेकरून सभागृहामध्ये किती बोलायचं काय हे आम्हाला कळतं प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने थोडा कायद्याचा अभ्यास केला आता त्याचा उल्लेख मी सभागृहामध्ये केलं की के बाबा जजमेंट आहे सुप्रीम कोर्टचं कोणावरही अगर विनयभंगाचा किंवा बलात्काराचा आरोप झाला था था किंवा कोणावरही होईल तर पहिल्यांदा पहिला त्याला अटक करायला लागतं आणि त्याची चौकशी करायला लागते अगर अन्य लोकांना तो न्याय लागतो तर मग ज्यांची तीन नावं काल दिलेली आहेत त्याच्या व तिच्या वडिलांनी दिशा साल्याने मग त्यांना अटक करून चौकशी करावी असं सभागृहानी गृह खात्याच्या मा राज्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे त्यानुसार ते निर्णय घेतले अटक केली जाईल कायदा आहे कायद्यानुसार तिथे आहे तर त्याचा हा प्रश्न तुम्ही पायतर वाजवून साठून ठेवा योगेश कदमजी ना विचारा तुमच्या जवळचे आहे त्यावेळेला तत्कालीन घटना घडली त्यावेळेला तत्कालीन सरकारचा दबाव होता स्पष्ट आहे ना स्पष्ट आहे कारण का देशामध्ये आपला काय देशा देश आपल्या कायद्याने चालतो आणि कायद्या अनुसार अगर तुम्ही उर्वरित लोकांना एक कायदा लावत असेल असाल आणि एकाच व्यक्तीसाठी अगर कायदा मोडून करते पण माता भगिनींबद्दल हा माता भगिनींबद्दल आमच्या लाडक्या बहिणींनी आमचं हे राज्य आणलेलं आहे म्हणून त्यांना सुरक्षा देणं हे आमचं काम आहे म्हणून असे जे काही चित्रपटामध्ये शक्ती कपूर जसे असतात ना ते अगर इकडे तिकडे अगर फिरत असतील ना कलानगर आणि या परिसरामध्ये त्यांना तात्काळ अटक करायला पाहिजे माता भगिनींना सुरक्षित वाटलं पाहिजे सब लोग का मुद्दा इतना ही था। हमारे अमित चाटमजी जो हमारे एम एल ए ये विषय उठाया उन्होंने ऐसी मांग की है कल दिशा पिताजी ने जो एक एफिडेविट क्रिमिनल तो एफिडेविट पिटिशन दाखिल किया है उसके अंदर जो उन्होंने नाम लिए है तीन जनों को तो उनको उनके उनके उनकी चौकसी होनी चाहिए इनका इंक्वायरी होनी चाहिए उनका अभी उनको विश्वास बैठ गया है कि उनके बेटी का गैंगरेप करके उनके ऊपर मर्डर हुआ है ऐसा उनका विश्वास बैठ गया जो उन्होंने सब जगह टीवी पे कहा है तो उसके अनुसार सरकार ने उसका दखल लेना चाहिए और कार्रवाई करना चाहिए कितनी भूमिका सभागृह ने सरकार के सामने रखी है एसआईटी को लेकर कुछ कंसर्न हैं जो अभी आप दो एक साल का प्रश्न वापस पूछ रहे हैं आप लोगों को जब जब भी याद जबी आता जबी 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 है जब भी जब आपको कोई बोलता है वैसे वैसे, वैसे आप लोग हम लोग को सवाल पूछते हैं मैं एक साल पहले जब एस गठन हुई थी तभी मैंने बोला था कि ये एक चिमाजी आड़ाव नाम का जो अधिकारी है वो गलत है वो वो केस में कवर अप में इन्वॉल्व था ऐसा मेरी मेरी मालूम है वो उसको एस आई टी मत रखिए ऐसा मैंने खुद मुंबई सीपी को सी लोगों को पत्र लिखा था अब उस बारे में अगर आपको लेट मालूम हुआ तो मेरी गलती नहीं जी सबसे बड़ा सवाल ये कि भी पता ने की सीबीआई जांच की मांग की है हाई कोर्ट सीबीआई जांच सर लेकिन आपकी सरकार आरोप इतनी पावर है कि आप लोग इसको एट अर्जेंट आप सीबीआई की मांग कर सकते हो सीबीआई जांच कर सकती है तो क्या आप कोर्ट का आदेश का वेट करेंगे या खुद ही सरकार इस पर ऑर्डर करेगी सीबीआई जांच हमारे सरकार के प्रमुख क्या निर्णय लेते हैं वो आप उनको पूछ लगे आरोप काफी गंभीर है आप कह रहे हैं कि पहले उनको गिरफ्तार किया जाए फिर सुप्रीम कोर्ट का, का कानून वैसा कहता है सुप्रीम कोर्ट का जजमेंट है जिसके ऊपर भी रेप का चार्ज हो आरोप हो उसको तुरंत पहले अरेस्ट करना चाहिए और फिर उसकी इंक्वायरी करनी चाहिए देश भर में ऐसा ही कानून है एक व्यक्ति के लिए तो वो कानून बदल नहीं सकते लोकप्रतिनिधी राजीनामा दिला पाहिजे हा कारण का तो अगर आमदार असेल तो दबाव आजही आणू शकतो तेच दिशा साल्यांच्या काल वडिलांनी सांगितलेलं आहे की आमच्यावर दबाव आणला गेला किशोरी पेडणेकरला आमच्याकडे पाठवलं गेलं त्यांना त्यांच्याकडून राजकीय दबाव होता मग असा व्यक्ती अगर आमदार असेल तर उद्या तो कुठल्याही पद्धतीने काही प्रयत्न करू शकेल म्हणून अशा आणि अशा कलंकित व्यक्तींना नैतिकतेच्या आधारावर आता नैतिकता किती आहे हे आम्हाला लोकांना विचार आम्ही एकोणचाळीस वर्ष राहिलेलो आहे नैतिकतेचं न पण नाही आहे तिथे पण अपेक्षा ठेवायची आपण थोडी अशा आशावादी राहायचं की नैतिकतेच्या आधारे असं का येऊन बोलत नाही आदित्य ठाकरे तर बाबा माझं नाव आलंय माझ्यावर आरोप झालाय जोपर्यंत माझ्यावर आरोप क्लिअर होत नाही तोपर्यंत मी आमदार म्हणून राहणार नाही वारंवार हे नितेश राणे आणि सगळेजण वारंवार येत आहेत माझ्यावर आरोप करतायत चला एकदाच एकदाच हे सगळे आरोप मी स्पष्ट करतो क्लिअर करतो मी आठ जून रात्री कुठे होतो तेरा जून रात्री मी कुठे होतो मी दिशा आल्याला ओळखतो की नाही ती त्या दिवशी माझं टावर लोकेशन काय होतं हे सांगून टाकावं ना माझं म्हणे वारंवार आरोप होत आहे दोन तीन वर्षापासून आरोप होत आहेत आपण का तो काळा ठपका लावून घेतो ह्याचा विचार आदित्य ठाकरेंनी कुठेतरी केला पाहिजे ह्याच्यातून पळवाट काढून उपयोग नाही आहे शेवटी एक खून आणि बलात्कार आणि खून झालेला आहे त्या मुलीला न्याय देणं हे आमच्या सगळ्यांचं काम आहे हे काय राजकीय मुद्दा नाहीये आपल्या घरातली एक मुलगी तिच्यावर अत्याचार होऊन तिचा खून झालेला आहे तर मला असं वाटतं की अगर त्यांना अगर वाटत असेल की कोण त्यांना टार्गेट करत आहे त्यांच्या राज तर त्यांनी बाहेर येऊन स्पष्टता द्यावी ना पळतात कशाला का आहे काल मी बघत होतो तुमचे सगळे चॅनलवाले कधी नेहमी तावा तावानी बोलणारे भास्कर जाऊ दे पळवत होते आमचे सुरेश सुनील प्रभूजी कानावर फोन लावून न वाजणारा फोन कानावर लावत होते आणि कुठेतरी बाकीकडे निघून जात होते पळतात कशाला आहे पळतात का, का येऊन सांगा ना का नितेश राणे खोटं बोलतोय बाकी हे सगळे खोटं बोलतोय दिशा साल्यांचे वडील खोटं बोलतात सांगून टाका विषय क्लिअर करून टाका आम्ही माफी मागतो ना महाराष्ट्राची त्यांची माफी मागू एडंसिस वर हॅम्पर्ड ड्युरिंग द महाविकास आघाडी गव्हर्नमेंटीव्ही फुटेजेसिटेडं आय डोंट बिलीव्ह इट्स द फॅक्ट दॅट इज समथिंग दॅट आय नीड टू बी प्रूवन रॉंग अबाउट वाय वॉज अ डिफरंस इन द पोस्टमॉर्टम रिपोर्ट यस्टिर पिक्चर्स वर डिस्प्लेव्हरीवेअर अकॉर्डिंग टू द पोस्टमॉर्टम रिपोर्ट शी हॅड फॉलन डाऊन फ्रॉम द टॉप ऑफ द बिल्डिंग शी फेल डाऊन शी हॅड क्रॅक्स अन आजकाल शी हॅड इंजरी मार्क्स ऑन अ फेस ऑल ऑफ सो द पिक्चर्स वाय वन द एनी इंजरी मार्क्स ऑन द फेस इफ शी हॅड फॉलन डाऊन फ्रॉम सच अ हाईट देर वॉज सर्टन कवर अप डेट वॉज डन इफ मोस्ट लॉट ऑफ मोस्ट ऑफ यू वर कवरिंग दोज टाइमो यू मस्ट बी यू मस्ट बी रिमेंबरिंग फॉर सेवन टू टू डेज सीबीआय वॉज नॉट अलाउड टू कम इन दे वर स्टॉप ॲट द एअरपोर्ट दे वर नॉट अलाउड टू एंटर द स्टेट वॉज ऑल्सो वाय इज देर अ कवर अप क्लियर केस ऑफ सुड लेट दूथ कम आउट नीति दिला रहे मैंने पत्र लिखा है बाबा पत्र लिखा है नीतीश जी नीतिश जी कभी मंत्री नहीं था कभी पत्र लिखा है तो मुझे ऐसा लगता है की अगर फ्री एंड फेयर अगर इन्वेस्टिगेशन होना हो एस आई टी का तो उन्होंने जो कोई कलंकित लोग है उनको उधर रहना बराबर नहीं है ना डे वन से, से आप बोल रहे हैं कि ये सुसाइड नहीं बल्कि मर्डर है मर्डर तो आपके हिसाब से सर क्या कौन मास्टरमाइंड है कौन बड़े लोग हैं जो और तीन तीन नाम उसके पिताजी ने लिए आदित्य ठाकरे सूरज पंचोली डी उसके पिताजी ने नाम लिए तो भी आप बोलते कौन मास्टर है कौन होगा मास्टर कौन होगा ना आज क्यों सेल्फ ये द फादर एज टेकन नेम्स अब और आपको क्या चाहिए प्रूफ उसमें ना नितेश राणे ने नाम लिया है ना किसी और ने उसके पिताजी ने ना नाम लिया है जिसकी जिसने अपनी बेटी खोई है ना उसके पिताजी ने नाम लिया है राजाधर चेजिंग मी और चेजिंग हस यू शुड फाइन वेरी इजी वेरी आदित्य ठाकरे वाई इज इ नॉट आंसरिंग फ्रॉम लास्ट नाइट वाई इज इ नॉट कमिंग इन फ्रंट ऑफ द पब्लिक वाई इज इन द उद्धव ठाकरे फैमिली कमिंग आउट एंड शेग ये मेरे बेटे के ऊपर जो एलिगेशन लगे हैं ये गलत है क्यों नहीं हम लोगों को रॉन्ग प्रूफ रॉन्ग कर रहे हैं आप ढूंढना चाहिए थोड़ा भाईकाल में जाइए रानी का बाग वहाँ गलत जगह ढूंढते आपको मिलता नहीं आदमी इस मुद्दे पर कई आदमी ठाकरे इस मुद्दे पर उद्धव ठाकरे कुछ साल पहले कह चुके कि मेरे बेटे को जानबूझकर फंसाने का प्रयास भारतीय जनता पार्टी द्वारा वेरी गुड पॉलिटिकल आरोप नहीं है उसके उसके खुद के पिताजी भी अभी गलत बोल रहे हैं क्या बस तो अभी कल किशोरी पेड़नेकर ताई ने किधर को फोनो देते हुए कहा कि उसके माँ बाप ने पैसे मांगे आप पढ़िए उनका सुनिए उनका फोनो है तो वो भी एक केस दाजर करना चाहिए कि ऐसा उसके माँ बाप के ऊपर क्यों आरोप कर रहे है लोग वो क्या कर रहे थे करती ने पेड़नेकरोरी पेड़नेकर किसके पार्टी के मेयर है कि उद्धव तो जी को अगर लगता है हम लोग सब लोग पॉलिटिकल आरोप कर रहे हैं तो फिर उन्होंने राणे साहब को क्यों फोन करके फोन किया और बोला कि मेरे आ, बेटे को बचाओ इसमें कुछ नारायण ने साहब को फोन किया था दो एक भी दो बार किया था।, ने, ने, ने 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 था।, था आपको भी दो बेटे हैं मेरे बेटे से कुछ हुआ रहेगा गलती तो उनको बचा लो आप पूछे रानी साहब को रानी साहब ने ऑन रिकॉर्ड कहा है सर अधिकर अधिकर सर आता बदनाम करने का प्रयत्न किया हे सगळं प्रकरण जे आहे ते आम्ही कोर्टात पाहू असं आधी चांगली गोष्ट आहे ना कोर्टातच पाहायची आहे आम्हाला नका उत्तर देत बसू तुम्हाला जास्त त्रास नाही देणार तुम्हाला जे बोलायचं आहे कोर्टात सांगा कोर्टात सांगा किंवा दिशाशाल्यांचे वडील पण आता खोटं बोलतायत ज्यांची मुलगी गेली आहे ना ते वडील पण आता खोटं बोलतायत सांगून टाका कोर्टात आम्हाला काय मराठी अरे उद्धव ठाकरे अरे बाबा हा जुना विषय आहे तुमचा अभ्यास फार बेकार आहे अवघड विषय आहे उदय राणे साहेबांना जेव्हा तुला माहितीये मालवणी पोलिस मध्ये आम्हाला इन्क्वायरीसाठी बोलवलेलं तेव्हा राणे साहेबांनी ऑन रेकॉर्ड इथे सांगितलेलं की उद्धवजींचे दोन वेळा फोन तेव्हा राणे साहेबांना आलेले की तुम्हालाही दोन मुलं आहेत माझ्या मुलाकडून काय झालं असेल तर त्याला वाचवा मदत करा असं ऑन रेकॉर्ड सांगितलं होतं राणे नारायण राणे साहेब कोण बोलतील त्याबद्दल आदित्य ठाकरे आता राजभवन परत एक वर्षाने परत विचारणार का आदित्य ठाकरे आता राजभवना राजभवनामध्ये प्रतिक्रिया देत होते बाहेर राजभवनाच्या बाहेर म्हणतात ती पाच वर्षा अगोदरची घटना आहे सातत्याने घटना विवादची असून पंचवीस वर्षाची असून त्याच्या मुलगीला न्याय भेटला पाहिजे ना मग येऊन सांग ना सगळ्यांना की बाबा तिच्या वडील पण खोटं बोलतो आठ जूनला तू कुठे होतात याचा कॉल रेकॉर्ड दाखवून मोबाईल टॉवर लोकेशन दाखवून दे ओपन अँड शट केस आहे ओपन अँड शट केस आहे चला थँक्यू सर थँक्यू